पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूरमध्ये इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन या सेंटरच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष कार्यरत असणाऱ्या डॉक्टर प्रांजली अमर धामणे यांनी आपली फिजिओथेरपीची सेवा अविरतपणे सुरू ठेवली आहे. आता त्यांनी आपल्या या संस्थेत सुपर इंडक्टिव्ह सिस्टीमचे नवे उपकरण कोल्हापूरमध्ये प्रथमच आणले आहे, ज्याद्वारे फिजिओथेरपी करण्यास आणखी मदत होणार आहे. या नव्या उपकरणाचे आणि इन्स्टिट्यूटचे नाव आरोग्यातील फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन सेंटर असे नामांतर केले आहे. याचे अनावरण रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाउनच्या कोल्हापूर अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या प्रमुख हस्ते महाराजा बँक्वेट हॉल येथे येत्या दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे, अशी माहिती डॉक्टर प्रांजली धामणे आणि डॉक्टर मनीषा जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रिहॅबिलिटेशन सर्व्हिसेस हॉस्पिटल ठाण्याचे डॉक्टर अमित धुमाळे हे मार्गदर्शन करणार आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव सत्त्याण्णव या कालावधीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमधून येथे शिक्षण घेतलेल्या डॉक्टर प्रांजली धामणे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोल्हापूरमध्ये सेवा देण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी rotary physiotherapy, doctor D Y Patil hospital, doctor Kiran Doshi, doctor Santosh Prabhu, doctor P G Kulkarni या ठिकाणी सेवा दिली. हा अनुभव गाठीशी ठेवून त्यांनी दोन हजार सातपासून आपले institute of physiotherapy and rehabilitation हे सेंटर बाराशे स्क्वेअर फूट जागेत सुरू केले. दोन हजार नऊमध्ये भारतात आणि कोल्हापुरात प्रथमच मॅट्रिक्स रिदम थेरपी हे उपकरण आणले. प्रगत जर्मन तज्ज्ञ सादर करणाऱ्या त्या पहिली व्यक्ती आहेत, जे रुग्णांच्या स्नायूंना खोलवर मोकळे करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरते. चांगल्या स्नायूंचे संरक्षण वाढण्या करण्यासाठी व दुखापत झालेल्या स्नायूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी तसेच पेशींच्या पुनर्निर्मिती करण्याचे दोन हजार सोळामध्ये मॅग्नेटोडिन थेरपी आणि दोन हजार एकोणीसमध्ये क्लास फोर लेझर सादर करण्यात आले. शिवाय class four laser, cupping therapy, dry needling therapy, osteopathy, chirotherapy अशा सुविधा दिल्या जातात आणि आता सुपर इंडक्टिव्ह सिस्टम उपकरण आणले आहे, ज्याद्वारे अधिक सेवा देण्यास मदत होणार असल्याचे डॉक्टर प्रांजली धामणे यांनी सांगितले. त्या शाळा, महाविद्यालय, उद्योग किंवा संस्थांसारख्या विविध प्लॅटफॉर्मवर फिजिओथेरपी किंवा फिटनेसचे महत्त्व याबद्दल ऐंशीहून अधिक कार्यक्रम आणि शिबिरे सक्रियपणे आयोजित केली आहेत. त्यांच्या पंचवीस वर्षाच्या सरावात फिजिओथेरपीमधील प्रगत तंत्रे आणि कौशल्ये शिकण्यासाठी आणि अवलंबण्यासाठी पन्नास शैक्षणिक कार्यशाळांमध्ये सक्रियपणे त्या सहभागी होत आहेत. अलीकडेच त्यांनी ॲस्टिओपॅथी आणि मॅनिप्युलेटिव्ह थेरपीमध्ये फेलोशिप मिळवली आहे आणि कॅनडामधील ऑन्टोरिओ विद्यापीठात ॲस्टिओपॅथीमध्ये डिप्लोमा केला आहे. त्यासोबतच ते सात ते आठ वर्षापासून मॅरेथॉनमध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत आणि त्यांच्या टीमद्वारे फिजिओ सपोर्टही देत आहेत. दैनंदिन जीवनात महिलांचे आरोग्य आणि तंदुरुस्तीबाबतही ती महिलांमध्ये जागरूकता निर्माण करत आहेत.
या सेंटरमध्ये मानदुखी, रिस्ट ड्रॉप, टाचदुखी, वृद्धापकाळातील आजार, श्वसनविकार, पाठदुखी, कंबरदुखी, लहान मुलांचे आजार, हाडांचे दुखणे संबंधित आजार, सांधेदुखी, फ्रॅक्चर, ऑपरेशननंतर येणारा कडकपणा, मेंदू व मणक्याचे आजारपण नंतरचे उपचार, टेनिस एल्बो, गुडघेदुखी, लकवा, बेल्स पाल्सी आदी परिस्थितीवर उपचार केले जातात. शिवाय आहार तज्ज्ञांचा व मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला दिला जातो. भविष्यात निवासी सुविधा आणि मोबाईल व्हॅन योजना सुरू करण्यात येणार असल्याचे डॉक्टर प्रांजली धामणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या सेंटरमध्ये सहा फिजिओथेरपिस्ट, चार असिस्टंट आणि दोन मॅनेजर अशी टीम कार्यरत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्ते, मी डॉक्टर प्रांजली अमर धामणे, फिजिओथेरपी या क्षेत्रात गेली पंचवीस वर्ष काम करत आहे. आता मी तुम्हाला एक असं आवाहन करते की दहा ऑगस्टला आपल्या क्लिनिकतर्फे इन्सिट्यूट ऑफ फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन, त्याचं नामांतर करून आपण आता आरोग्यती करतो, त्याचा कृतज्ञता सोहळा आणि एक नवीन डिव्हाइस जे आणलेलं आहे ज्याचं नाव आहे सुपर इंडक्टिव्ह सिस्टीम, जे कोल्हापुरात आपण प्रथमच लॉन्च करतोय, त्याचं अनावरण अरुंधती महाडिक मॅडमच्या हस्ते आणि आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत डॉक्टर अमित धुमाळे, जे ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे हे रिहॅबिलिटेशन जे फील्ड आहे त्याचे ते इन्चार्ज आहेत, यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम अनेक जण माझ्या जुन्या नव्या ज्या काही आहेत त्या रुग्णांसाठी आहे, अनेकविध क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर्ससाठी आहे आणि जे आमचे स्नेही आहेत, जे आमचे आमचं हित चिंतितात त्या सर्वांसाठी हा कार्यक्रम खुला आहे. तर मी सर्वांना आवाहन करते, संध्याकाळी सहा वाजता दहा ऑगस्टला महाराजा बँक्वेट हॉल येथे सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आता थोडीशी फिजिओथेरपीबद्दल माहिती करून घेऊया. गेली पंचवीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेली सतरा वर्ष आपल्या क्लिनिकच्या माध्यमातून सेवा देत आहे. पूर्वीचं नाव बदलून आता आपण आरोग्यती रिहॅबिलिटेशन अँड फिजिओथेरपी इन्स्टिट्यूट या नावानं आपण काम करत आहोत. आणि सांगायला असं वाटतं की पूर्वी चार फिजिओथेरपिस्ट होते कोल्हापुरामध्ये, आता त्याचं वाढून वृक्ष झालेला आहे. आता शंभर फिजिओथेरपिस्ट कोल्हापुरात काम करतायत. पण अजूनही फिजिओथेरपी म्हणजे काय हे लोकांना माहीत नाही आणि ते पोचवणं ह्याच्यासाठी आता ओपन प्लॅटफॉर्मवर येणं गरजेचं आहे. त्यासाठी मी ह्या माध्यमाची मदत घेते आहे. फिजिओथेरपी म्हणजे काय? तर फिजिओथेरपी म्हणजे औषधाविना उपचार. ह्याच्यामध्ये गोळ्या औषधं घेतली तरी चालते. म्हणजेच काय, तुम्ही ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी याचा देखील वापर करू शकता.
एखादा रुग्ण, फॉर एक्झाम्पल मानदुखीचा पेशंट आला तर त्याला रो वेदना ही प्रमुख तक्रार असेल तर आधी वेदना कमी करण्यासाठी अनेकविध उपकरणांचा वापर केला जातो. ते केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, अनेकविध तंत्रज्ञान म्हणजे शेक असतात, त्याचबरोबर ॲडव्हान्स थेरपीज असतात, याद्वारे आपण पेशंटना बरं करतो. त्याचबरोबर परत परत होऊ नये ह्यासाठी त्यांनी त्यांचा फिटनेस कसा मेंटेन ठेवावा, बेसिक दैनंदिन कामं करत असताना काय काळजी घ्यावी, आपली आरोग्यशैली कशी ठेवावी, आहार काय घ्यावा, मनस्वास्थ्य काय जपावं, यावर देखील आम्ही मार्गदर्शन करतो. हा जो प्रवास असतो तो इलनेसपासून वेलनेसपर्यंत असतो आणि त्यामुळे ह्या प्रवासात देखील आम्ही पेशंटना मदत करतो. सो हा होलिस्टिक अप्रोच आहे, इंटिग्रेटिव्ह मेडिसिन आहे की ज्याद्वारे आपण पेशंटना पूर्ण बरं होण्याला मदत करतो. आता आपल्या फिजिओथेरपी सेंटरचं वैशिष्ट्य काय, तर बऱ्याच अनेकविध गोष्टी कोल्हापुरात पहिल्यांदा आणण्याचा मान आपलाच. मेंटामूव्ह म्हणून एक जे अतिप्रगत तंत्रज्ञान होतं, म्हणजे जे पॅरालिसिसच्या पेशंटसाठी वरदान आहे, E M G initiated biofeedback ह्या तत्वाद्वारे जे काम करत होतं, म्हणजे brain can develop by thinking ह्या तत्वावर ते काम करत होतं, ते उपकरण स्ट्रोक पेशंटसाठी आपण दोन हजार सातमध्ये कोल्हापुरात पहिल्यांदा आणलं. दोन हजार नऊमध्ये मॅट्रिक्स रिदम थेरपी हे भारतात पहिल्यांदा आणि कोल्हापुरात प्रथमच आणण्याचा मान आपलाच. मॅट्रिक्स रिदम थेरपीद्वारे आपण आखडलेल्या स्नायूंना सूक्ष्म लेवलपर्यंत मोकळं करतो आणि मायक्रो सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करतो. म्हणजेच याचा अर्थ डोक्यापासून पायापर्यंत कुठल्याही प्रकारचं दुखणं खोलवर मोकळं करण्यासाठी मॅट्रिक्स रिदम थेरपीचा उपयोग होतो. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये मॅग्नेटोडीन हे पण एक अद्ययावत जर्मन तंत्रज्ञान आपण कोल्हापुरात पहिल्यांदाच आणलं. त्याद्वारे न बऱ्या होणाऱ्या जखमा, हे म्हणजे काय आहे, टू टू ट्वेंटी हर्ट्समध्ये काम करणारं इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे. न बऱ्या होणाऱ्या जखमा, खोलवर दुखणं असतं, ते शांततेत बरं करण्याचं काम सुपर मॅग्नेटोडीन ही सिस्टीम करते. त्यानंतर त्याच्याही पुढे जाऊन आपण इथे क्वालिटी ट्रीटमेंट देतो. पेशंटला फॅम फॅमिली एन्व्हायरमेंट आहे, होमली एन्व्हायरमेंट आहे. ह्या सगळ्या अनुषंगानं अद्ययावत उपकरणं, अद्ययावत तंत्रज्ञान देण्याच्या अनुषंगानं दोन हजार एकोणीस ह्यामध्ये लेझर हे अतिप्रगत तंत्रज्ञान झीमर कंपनीचं आपण आणलं. ते उपकरण इतकं चांगलं आहे, त्याचे डेप्थ ऑफ पेनिट्रेशन खूप चांगलं आहे. एखादं लोकल दुखणं असेल, स्थानिक दुखणं असेल तर त्याचा लेझरद्वारे फायदा होतो आणि दुखणं कमी होतं. सो हे देखील अतिप्रगत तंत्रज्ञान आपण दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापुरात प्रथमच आणलं.
त्या अनुषंगानं अजून काहीतरी चांगलं करण्याच्या हेतूनं दोन हजार चोवीस म्हणजे आत्ता आपण सुपर इंडक्टिव्ह सिस्टीम ही you K based technology कोल्हापुरात प्रथमच आणत आहोत. ह्या टेक्नॉलॉजीचं, ह्या सिस्टीमचं वैशिष्ट्य असं आहे, ह्याच्यामध्ये स्ट्रॉंग पल्सेटिंग इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डचा वापर केला जातो. याची इंटेन्सिटी जी आहे ती टू पॉईंट फाईव्ह टेस्ला आहे, जी एम आर आयच्या रिझोल्युशनची आहे. त्यामुळे डेप्थ ऑफ पेनिट्रेशन खूप चांगलं आहे आणि खोलवर दुखणं बरं करायला, nerve repair, tendon repair, healing deep लेवलपर्यंत करण्यासाठी ह्या टेक्नॉलॉजीचा वापर होतो. कुठलंही उपकरण कितीही चांगलं, कितीही अतिप्रगत असलं तरी त्या पाठीमागचा माणूस आणि त्याचा विचार हा देखील महत्त्वाचा असतो. सो अद्ययावत तंत्रज्ञान आणणं आणि त्याचा योग्य रीतीनं वापर करणं, पेशंटना योग्य ते निदान करणं, त्यांना टीम्स टीम ॲप्रोच ठेवून, टीम एकत्र येऊन चांगली ट्रीटमेंट देणं, हे सगळं आमच्या टीमचं काम आहे आणि ते आम्ही अतिशय इमान इतबारे इथे प्रोव्हाइड करतोय. हा सगळा झाला आत्तापर्यंतचा प्रवास आणि इथून पुढे आमची काही खूप मोठी स्वप्न आहेत. कोल्हापूरमध्ये state of art rehab center with residential facility करायचं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.